नमस्कार. मुख्यमंत्री Devendra Fadnavis रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. रायगड जिल्ह्यामध्ये रायगडचे मंत्री भरत गोगावले, रायगडच्याच मंत्री अदिती तटकरे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे सगळे एकत्र होते. रायगडमध्ये असलेल्या मुख्यमंत्र्यांना पत्रकारांनी जळगावमधल्या मुक्ताईनगरमधल्या घटनेविषयी प्रश्न विचारला आणि त्या प्रश्नाचं उत्तर मुख्यमंत्र्यांनी दिलं. आता त्या प्रश्नाचं उत्तर मुख्यमंत्र्यांनी जे दिलंय ते तुम्हाला मी ऐकवणार तर आहेच आहे, पण या प्रश्नाच्या उत्तरानंतर किंवा आधी मी जे बोललो होतो ते पण तुम्हाला सांगणार आहे. जरा मुख्यमंत्री काय बोलले ते ऐकूया.
दुर्दैवाने त्याच्यामध्ये एका विशिष्ट पक्षाचे काही पदाधिकारी आहेत की ज्यांनी अतिशय वाईट अशा प्रकारचे काम केलेलं आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे, काहींना अटक केलेली आहे, इतरांना अटक केली जाईल. पण अशा प्रकारे छेडखानी करणं, सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारे त्यांना त्रास देणं हे अतिशय चुकीचं आहे आणि कुठल्याही परिस्थितीत अशा लोकांना त्या ठिकाणी माफी देता कामा नये, त्यांच्यावर अतिशय कडक कारवाई होईल.
ऐकलत? मुक्ताईनगरमध्ये केंद्रीय मंत्री Raksha Khadse यांच्या मुलीची काही गावगुंडांनी छेड काढली. तशी तक्रार Raksha Khadse यांनी पोलीस ठाण्यामध्ये अधिकृतरित्या केली. मुक्ताई यात्रा महाशिवरात्री निमित्त त्या कोथळी गावामध्ये भरते. तिथे रहाट पाळणे सगळ्यात एक छोटी मुलगी जिला वाटतं की आपणही यात्रेत जावं, ती यात्रेत गेली आणि तिथे मग त्याच पाळण्यात बसणे यासाठीचा सगळा प्रकार झाला. पोरांनी छेड काढली, त्याबाबत कळवलं गेलं. काही लोकांना अटकही केली. आता या अटक सत्रानंतर याच्या बातम्या गाजू लागल्या. म्हणजे काही विजय वडेट्टीवार यांनी विशेषतः यात केलं की केंद्रीय मंत्र्यांच्याच मुली सुरक्षित नसतील तर काय वगैरे वगैरे असले ट्विट केले, त्या बातम्या दाखवल्या. त्यानंतर Raksha Khadse यांच्या समर्थनार्थ त्यांच्याच विरोधी पक्षातले मंडळी पुढे आले. चांगली गोष्ट आहे, एका आईला आपल्या मुलीच्या वर झालेल्या अन्यायातल्या लढ्याला मदत करण्यासाठी राजकीय पक्षांची वेगवेगळी मंडळी एकत्र आली, यात आनंद आहे. नेमकं मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं ते फार महत्वाचं आहे. ते म्हणाले होते की यात एका राजकीय पक्षाची मंडळी हे सगळं घडवून आणतायत.
केंद्रीय मंत्र्याच्या मुलीला छेडायचं, समजा त्या काळात पोलिसांनी पकडून बदललं असतं तर पोलीस राजकीय कार्यकर्त्यांना मारतायत अशी ही अवई उठवता आली असती. ते जाऊ दे, अटक होईल, सापडतील, चांगला प्रसाद मिळेल वगैरे वगैरे, सगळं जे काय होईल ते होईल. पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलंय ते मला महत्वाचं वाटतं आणि तुमच्या समोर तोच मला मुद्दा मांडायचा आहे, जो या आधीच्याही व्हिडिओमध्ये मी मांडलेला आहे. पुण्यातलं स्वारगेटचं प्रकरण माहित आहे? स्वारगेटच्या प्रकरणामध्ये तो कोण दत्तात्रय गाडे नावाचा आरोपी सापडतो आणि या दत्तात्रय गाडेचे संबंध आढळतात ते राजकीय पक्षासोबतच, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट. तो बॅनरवर दिसतो, तो व्हॉट्सअप स्टेटसवर दिसतो, शुभेच्छा देताना दिसतो, सगळ्या ठिकाणी दिसतो. हा माणूस हॅबिच्युअल अफेंडर आहे असा आरोप सुद्धा होतो आणि तो स्वारगेटमध्ये शिकार शोधत फिरतो म्हणे. यावर लगेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची मंडळी तीव्रतर भूमिका व्यक्त करू लागतात, तीव्रतर भूमिका व्यक्त करू लागतात आणि गोंधळाची सुरुवात होते. गोंधळ असा की Devendra Fadnavis हे अकार्यक्षम गृहमंत्री आहेत हे दाखविण्याचा प्रयत्न होतो. बघा, या प्रकरणातला आरोपी राजकीय पक्षाशी संबंधित निघतो. महाराष्ट्रात अशा घडणाऱ्या घटनांची संख्या बघता यात कुठे ना कुठेतरी पॉलिटिकल कनेक्शन तुम्हाला आढळतं. म्हणजे कोणत्याही स्थितीत या सरकारला बदनाम करण्यासाठी एका राजकीय पक्षाने हा अजेंडा आखला आहे का, आपल्याच माणसाकडून हे करून घ्यायचं. अजून काही दाखवायचं राहिलंय, जे मी दाखवलंय मागे ते पुन्हा दाखवतोय. विचार करा, या सगळ्या प्रकरणामध्ये एक समान धागा सापडत जातो. मनोज जरांगे जे सरकारच्या विरोधात बोलत असतात, या मनोज जरांगेंचं आणि आरोपीच्या वकिलाचे असलेले संबंध जरा या फोटोतून तुम्ही बघा. या फोटोत तुम्हाला स्पष्टपणे जरांगे आरोपीच्या वकिलाची बाजू घेताना दिसतायत, एकत्र असलेले दिसतायत, दोघं एकमेकांची बाजू घेताना दिसतायत. हेच दत्तात्रय गाडेचे वकील कोर्टासमोर जी भूमिका मांडतात ती वेगळीच असते. दत्तात्रय गाडे राष्ट्रवादीचा, वाचवणारा माणूस यांचा, गोंधळ वेगळाच. काय चाललंय, काय चाललंय? मुख्यमंत्री ही गोष्ट स्पष्टपणाने बोलतात. माझी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की ह्या अशा घटना, महिलांच्या इज्जतीशी खेळणाऱ्या घटना घडणार असतील तर ते फार भयंकर आहे. अजून एक सांगायचं राहिलंय, महाराष्ट्रामध्ये महिलांच्या सन्मानासाठी आणि आरक्षणासाठी लढणाऱ्या योद्ध्याचे कार्यकर्ते हनी ट्रॅपचा बळी पडतात आणि ते काय एका महिलेसमोर अत्यंत घृणास्पद कृत्य करताना दिसतात. ते व्हिडिओ समाजामध्ये व्हायरल होतात. तो व्हिडिओ दाखवण्याच्या लायकीचा पण नाही आहे, दाखवणार पण नाही आहे. आणि यांनी हे धंदे करायचे, खापर सरकारवर टाकायचं आणि सरकार आणि माणसं हे कामाचे नाहीत हे सिद्ध करायचं. या सगळ्या प्रकाराला मुख्यमंत्र्यांनी चाप लावला पाहिजे, नाही तर तुमचं सरकार स्त्रियांचं संरक्षण करणारं नाही असा खोटा नरेटिव्ह परफेक्टपणे सेट होईल, एवढंच लक्षात ठेवा. नमस्कार.